येवला शहर म्हटलं की राज्यात उत्सवप्रेमी शहर म्हणून ओळखलं जातं. मकर संक्रांत हा सण तर येवल्यात पतंग उडवून साजरा केला जातो. संक्रांती निमित्त 3 दिवस शहरात पतंग उडवले जातात. पतंगोत्सवामुळे शहरातील आकाश पतंगमय झालं असून पतंगोत्सव साजरा करण्यासाठी शहरातील बालकांपासून युवक, युवती, पुरुष, महिला आणि वृद्ध पण पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद आपल्या घराच्या टेरेसवर जाऊन घेतात. यावर्षी पतंगीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच श्रीरामाचे मंदिर असलेल्या पतंगी आकाशात झेपावल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. भोगीच्या दिवशी या पतंगोत्सवाला सुरुवात झाली. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूयात.
आपण येवला शहरात आलेलो आहोत. आपण बघू शकता की अक्षरशः आज 3 दिवसीय पतंगोत्सवाला येवला शहरात सुरुवात झाली आहे. दिसत आपण बघितलं तर एकंदरीत यावर्षी अक्षरशः देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा असलेली पतंग या पतंग प्रेमी उडवताना दिसत आहे. तसेच श्रीरामांचं मंदिर देखील या पतंगीवर साकारण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत येथीलच काही पतंगप्रेमी, काय सांगाल की पतंग उत्सवाला सुरुवात झाली, काय वाटतं?
आजपासून आमच्या येवले शहरात 3 दिवसीय पतंग उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आज भोगी आहे. आजपासून सकाळच्या 6 वाजल्यापासून 6 वाजल्यापासून प्रत्येक गच्चीवर तुम्हाला इथं माणसं दिसाल. प्रत्येक येवलेकर हा पतंग उत्सव दिवाळीसारखा साजरा करतो. आज यावेळी बघू शकता तुम्ही, आम्ही Maharashtra राज्याचे भाग्यविधाते श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं पतंगीवर चित्र साकारलेलं आहे व आता आपल्या सर्वांना गर्वाचा सण असा राम मंदिर हे आपल्या भारतात निर्माण होत आहे. तर त्याच अनुषंगाने आम्ही राम मंदिराचे चित्र व जो राम को लाए है हम उनको लाए अशा पद्धतीची पतंग आम्ही येवले शहरात उडवत आहोत. सर्व पतंगप्रेमी खूप जल्लोषात 3 दिवसीय पतंग उत्सव साजरा करतात व करीच्या दिवशी इथं आकाशात मोठ्या प्रमाणात आतिषबाजी होती. तरी सर्व मकर संक्रांत प्रेमींना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपण बघू शकतो की आपल्यासोबत एक लहान चिमुकली देखील आहे. काय सांगाल, पतंग उत्सव साजरा करते, कसं करते?
जय श्रीराम. यावर्षी 22/1/2024 रोजी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी आम्ही पतंगीवर राम मंदिराचे छायाचित्र केले आहे.
पतंगप्रेमी पतंग उत्सव साजरा करताना दिसत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, येवला.